नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे चार April आणि शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि तसेच आज रात्रीच्याला कुठे पाऊस पडणार आहे, तर याबद्दलची बातमी, याबद्दलचा Havaman andaj तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे गेल्या दोन दिवसापासून राज्यातील पावसाची जे आहे आपल्याला काही भागामध्ये पाऊस पडत आहे, तर काही भागामध्ये पावसाची थोडे थोडे ठिकाणी आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये असा म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला, तर काही भागामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता उद्याच्याला चार April, तर उद्याचा Havaman andaj आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आज रात्रीच्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर याबद्दलसुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज रात्रीच्या जर पावसाचा अंदाज जर या ठिकाणी पाहायचा म्हणला तर आज मध्यरात्रीनंतर राज्यातील पाऊस कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. आज मध्यरात्रीनंतर म्हणजे आज रात्री बाराच्या नंतर जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. फक्त राज्यातील फक्त चंद्रपूर भागामध्ये आपला आज मध्यरात्रीनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते, अन्यथा कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आज रात्रीच्याला म्हणजे आज मध्यरात्रीनंतर कुठेही पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला आज रात्री म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत तर पावसाचा अंदाज पाहायचा म्हटला तर शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्री बारा वाजेपर्यंत लातूर भाग, लातूर जिल्हा तसेच सोलापूर जिल्हा तर या दोन जिल्ह्यामध्ये आणि तुळजापूर, पेठ, उदगीर हा जो भाग आहे या तालुक्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता म्हणजे पाहायला मिळू शकते. तर काही भागामध्ये जे आपला पावसाची शक्यता जास्तसुद्धा पाहायला मिळू शकते. म्हणजे आज रात्रीच्याला फक्त दोन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे लातूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा. तर या दोनच जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे रात आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि इतर भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर राज्यामधील इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि आज मध्यरात्रीच्या नंतर फक्त चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फक्त पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक चार April, तर उद्याच्याला आपल्याला जे आहे राज्यातील हवामान उद्या दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे आणि काही भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच उद्या दुपारनंतर राज्यातील आपल्याला जर पावसाचा अंदाज पाहायचा म्हटलं तर उद्याच्याला फक्त जे आहे राज्यातील काही भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि काही जवळजवळ राज्यातील म्हणजे उद्यापासून पावसाचा जोर कमी पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला फक्त जर पावसाचा अंदाज जर पाहायचा म्हटला तर आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला फक्त कोकण भागामधील म्हणजे जे आहे कोकण भाग आणि मुंबई, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर आणि तसेच जे आहे सावंतवाडी आणि निपाणी आणि पणजी तर या भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये जर शेतकरी मित्रांनो पाहायचं म्हटलं इतर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता उद्यापासून पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यातील आता उद्यापासूनच राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी व्हायला सुरुवात होणार आहे. उद्यापासून जवळजवळ काही भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये फक्त कोकण भागामध्येच उद्याच्या दरम्यान उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे. आणि इतर भाग म्हणजे मराठवाडा जसं झालं की उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ जिल्ह्यामध्ये आपल्या जे आहे उद्या सकाळपासूनच राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. राज्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते, परंतु शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यात फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी व्हायला सुरुवात होईल, म्हणजे आज रात्रीपासूनच पावसाचा जोर कमी होईल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्यालाच फक्त राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो जे आपला आज रात्रीच्याला जे आहे जे आहे आज रात्री जर पाहायचं म्हटलं फक्त जे आहे आपला छत्रपती संभाजीनगर आणि बीड, लातूर आणि सोलापूर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे आणि अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला नऊ वाजेच्या दरम्यान म्हणजे नऊ दहा वाजेच्या दरम्यान आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो त्या भागामध्ये. आणि त्यानंतर जे आहे बाराच्या नंतर रात्री बाराच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी व्हायला म्हणजे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आज रात्री बाराच्या नंतर फक्त विदर्भातील फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो चंद्रपूर भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्याला बा पहाटेच्या दरम्यान उद्याच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते त्या भागामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि इतर भागामध्ये जे हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो राज्यातील आजपासूनच काही भागामध्ये पावसाला आपल्याला उघडीप पाहायला मिळाली आणि उद्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी व्हायला सुरुवात होणार आहे, म्हणजे हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त उद्याच्या दिवसात काही भागामध्ये पावसाची शक्यता राहील आणि आज रात्रीच्याला काही भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो म्हणजे जवळजवळ पंधरा तारखेपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आता राज्यामध्ये फक्त जे आपल्याला आजच्या दिवसच राज्यातील काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज सुद्धा म्हणजे आज सायंकाळच्या दरम्यान म्हणजे आता सध्या जर पाहायचं म्हटलं आता सध्या सात वाजलेले आहेत रात्रीचे आणि या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये पावसाची शक्यता म्हणजे पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळत असेल कुठे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री बाराच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर म्हणजे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. आज रात्रीच्या दरम्यान आज मध्यरात्रीपासून हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. उद्यापासून राज्यातील पाव म्हणजे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी होईल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यानच फक्त जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामधील पावसाचा अंदाज कसा आहे, तुमच्या भागामध्ये कसा पाऊस पडला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला कोणत्या भागातील तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील हवामान अंदाज तुम्हाला आज जाणून घ्यायचा आहे तर आपण या व्हिडिओमध्ये नक्की या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगू. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी होती. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही आपले शेतीचे कामे उद्यापासून करू शकतात, कारण की उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर म्हणजे कमी व्हायला उद्यापासून पावसाला उघडीप राहणार आहे. फक्त काही भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. उद्या दुपारनंतर पावसाची शक्यता राहील. फक्त जे आहे कोकण भागातील आणि मुंबई पुणे मुंबई साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दुपारच्या आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील त्या भागामध्ये फक्त. आणि इतर भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.